नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मकर राशीच्या लोकांसाठी नोव्हेंबर महिना अनेक चांगल्या गोष्टी घेऊन येतोय. कोणत्या आहेत त्या गोष्टी? नोकरीत पदोन्नती, वेतनवाढ, उच्च पद मिळण्याची शक्यता, कार्यक्षेत्रात तुमचं नेतृत्व गुण सुद्धा चमकतील, अधिकारी तुमच्या कामावर खुश राहतील. व्यवसाय करत असाल तर विस्तार करण्यासाठी हा काळ अतिशय उत्तम आहे. वडिलांकडून किंवा सरकारी कामांतून सुद्धा फायदा होऊ शकतो. समाजात मान सन्मान वाढेल. अविवाहितांचे विवाह ठरण्याचे योग आहेत. चांगलं स्थळ एखादं या काळात येऊ शकतं. कुटुंबात आनंदाचं आणि उत्साहाचं वातावरण आहे. पण एवढ्या सगळ्या चांगल्या घटना 1 नोव्हेंबर महिना कसा काय देऊ शकतो आणि आणखी कुठल्या महत्त्वाच्या घटना नोव्हेंबर महिन्यात मकर राशीसाठी घडणार आहेत, चला जाणून घेऊया. नोव्हेंबर महिन्यात 4 राजयोग जुळून येत आहेत. यामध्ये शुक्रादित्य राजयोग, मंगलादित्य राजयोग तसंच हंस महापुरुष राजयोग, त्रिग्रही योग असे अनेक चांगले योग जुळून आल्यामुळेच नोव्हेंबर महिन्यातलं ग्रहमान मकर राशीसाठी अनुकूल झालेलं आहे आणि त्याचाच परिणाम मकर राशीच्या लोकांना सकारात्मक पाहायला मिळणार आहे. तसे तर मकर राशीचे लोक अत्यंत मेहनती, जबाबदार, शिस्तप्रिय आणि व्यवहारिक असतात. आयुष्यात प्रत्येक गोष्ट अगदी नियोजन पद्धतीने करतात. उद्दिष्ट ठरलं तर मग ते गाठल्याशिवाय स्वस्थ बसत नाही. मकर राशीचा स्वामी शनी असल्यामुळे हे लोक संयमी आणि धैर्यशील असतात. अर्थात मकर राशीच्या लोकांना काहीही सहज मिळत नाही, हे अगदी खरं आहे. त्यांना भरपूर मेहनत आणि परिश्रम प्रत्येक गोष्टीसाठीच करावी लागते आणि सहज कुठली गोष्ट मिळत नसल्यामुळे अतिपरिश्रम त्यांच्या वाट्याला येतात. असं जरी असलं तरीसुद्धा नोव्हेंबर महिन्यातलं ग्रहमान दिलासा देणारं ठरणार आहे. कौटुंबिक स्थितीचा विचार करता जीवनात संतुलन असेल. घरात काही लहान सहान गोष्टींवरून तक्रारी होऊ शकतात, पण संवाद आणि संयम ठेवल्यास त्याही दूर होतील. पालकांबरोबरचा वेळ घालवणं तुमच्यासाठी शुभ ठरेल. विवाहितांना जोडीदाराकडून साथ मिळेल. कामामुळे किंवा वेळ न देता आल्यामुळे थोडासा जो तणाव आहे तो जोडीदारामध्ये तुमच्यामध्ये निर्माण होऊ शकतो, म्हणून जोडीदाराला थोडासा वेळ द्या. घरात एखाद्या धार्मिक कार्यक्रमाचं आयोजनसुद्धा केलं जाऊ शकतं. आर्थिकदृष्ट्या मकर राशीसाठी नोव्हेंबर महिना चांगला म्हणावा लागेल. जे 4 राजयोग आहेत त्या 4 राजयोगांचा लाभ या आर्थिक स्थितीत तुम्हाला होणार आहे. शनीची कृपा असल्याने हळूहळू स्थैर्य येईल. नोव्हेंबरच्या पहिल्या 15 दिवसात जरा खर्च वाढतील, तर दुसऱ्या 15 दिवसात मात्र आर्थिक प्रवाह सुधारेल. अडकलेले पैसे परत मिळू शकतात. स्थावर मालमत्ता असेल, शेअर मार्केट असेल, दीर्घकालीन गुंतवणूक या गोष्टीत यश मिळेल. कर्ज घेण्याचा मात्र विचारपूर्वक निर्णय घ्या, नीट विचार करून निर्णय घ्या. नोकरी करणाऱ्यांसाठी नोव्हेंबर महिना नवीन संधी आणि नवी आव्हान, नवीन संधी घेऊन येईल. वरिष्ठांकडून नवीन जबाबदारी मिळेल. जेव्हा कामाचा ताण वाढेल, पण ते काम यशस्वी केल्यास तुमची प्रतिष्ठा वाढेल. काहींचे ट्रान्सफर अर्थात बदली होऊ शकते. पदोन्नती मिळण्याची शक्यता आहे. ऑफिसमध्ये स्पर्धा जास्त असेल, त्यामुळे तुम्हाला थोडंसं शांत राहून तुमच्या कामावर लक्ष केंद्रित करावं लागेल. नोकरीच्या शोधात असलेल्यांना या महिन्याच्या उत्तरार्धात एखादी चांगली बातमी मिळू शकते. व्यावसायिकांसाठी सुद्धा नोव्हेंबर महिना फायदेशीर म्हणावा लागेल. नवीन ग्राहक जोडले जातील, व्यवहारात स्थिरता येईल. भागीदारीत काम करत असाल तर विश्वास टिकवा, कारण गैरसमज वाढू शकतात. नवीन प्रोजेक्ट सुरू करण्यासाठी तर हा महिन्याचा दुसरा आठवडा शुभ आहे. जुने क्लायंट्स परत मिळतील आणि नफा वाढेल. विद्यार्थ्यांसाठी एकाग्रता आणि मेहनत हेच दोन मंत्र आहेत जे त्यांना यश मिळवून देऊ शकतात. करिअरविषयक निर्णय घेताना मोठ्यांचे मार्गदर्शन घ्या. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्यांना गुरुची कृपा लाभेल. विज्ञान, अभियांत्रिकी आणि व्यवस्थापन या क्षेत्रातल्या अभ्यास करणाऱ्या मुलांसाठी चांगलं यश आहे. मात्र वेळेचं नियोजन करणं अत्यंत आवश्यक असणार आहे. विद्यार्थ्यांसाठी, प्रेम संबंधांमध्ये असणाऱ्यांसाठी हा महिना थोडासा गोंधळाचा राहू शकतो. म्हणजे जोडीदाराशी तुम्ही खुला संबंध ठेवला नाही तर नात्यात गोंधळ, गैरसमज निर्माण होऊ शकतो. विवाहितांना जोडीदाराचा भावनिक आधार मिळेल. ज्यांच्यासाठी स्थळ बघितली जात आहे त्यांना त्यांच्या मित्रामार्फत एखादा चांगला प्रस्ताव येऊ शकतो. फक्त या सगळ्या ज्या संधी आहेत त्या संधीचं सोनं तुम्हाला करता आलं पाहिजे. कारण जेव्हा ग्रहमान एखादा योग दाखवतं तेव्हा शक्यता असते, संधी येते, पण ती संधी ओळखता आली पाहिजे, त्या संधीचा लाभ घेता आला पाहिजे आणि स्वतःला सिद्ध करता आलं पाहिजे. हे म्हणजे माणसाचं कर्म आहे जे माणसाचं नशीब ठरवतं. आणि म्हणूनच कुठलाही योग जेव्हा सांगितला जातो तेव्हा तो शक्यता दाखवतो की अशी परिस्थिती निर्माण होऊ शकते. पण त्या परिस्थितीत स्वतःचा फायदा कसा करून घ्यायचा किंवा काय मिळवायचं हे मात्र प्रत्येक व्यक्तीने आपलं आपलं ठरवायचं आहे. धन्यवाद.